आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. कानात हेडफोन घालून relway रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झाला, तर या महिलेला वाचवायला गेलेला तिचा सहकारी तरुणानेही यात जीव गमावलाय. अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ ही घटना घडली आहे. अंबरनाथच्या मोरिवली गावात राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय आतिश रमेश आंबेकर हे दोघे अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीत एकाच कंपनीत कामाला होते. रविवारी वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले. यावेळी आतिश हा वैशाली यांना सोडण्यासाठी बी केबिन रोडवरील मोरिवली गावाजवळ गेला. तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत relway रूळ ओलांडत असतानाच relway आली. यावेळी आतिश आणि अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला, पण त्यांचं लक्ष नसल्यानं आतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं उडवलं. यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आतिश यांच्या दोन्ही मोठ्या बहिणींची लग्न झालेली असून तो त्यांच्या वृद्ध आईवडिलांचा एकमेव आधार होता. त्याच्या अशा अकाली मृत्यूनं आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
माझा भाऊ एक माणुसकीच्या ना माणुसकीच्या नात्याने मदत करत असताना तो त्या बाईला सोडवायला ट्रॅकच्या इथे गेला. तिला वाचवता वाचवता त्या त्यांनी स्वतःचाही जीव गमावला. माझ्या आईवडिलांना तो मुलगा एकुलता एक एकुलता एक होता. दोघेही वयाने जास्त आहे, तर शासनाने थोडीफार मदत करावी माझ्या कुटुंबियांना.
आमचं वय झालं, आमचा मुलगा गेला, आम्ही काय करायचं? एकोणचं एक मुलगा होता मला. आमचे वय झालेले आहे. का फोन आला तिकडून, म्हणतात सेंटरला या, तुमच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला.
आम्ही दोघं एकुलता एक मुलगा होता, तो असा मृत्यू पावला. वाचवायला जीव वाचवायला गेला गेला त्यामुळे तो
स्वतःचा जीव गमावला.
स्वतःचा जीव गमावला.
तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा असून त्याचे पती रिक्षा चालक आहेत. यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होतं. अशातच त्यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधार हरपलाय.
काय तिकडनं ते आता सात कानावरून कामावरून येतो आहे. कामावरून आल्यानंतर तिकडनं ह्यो रस्ता आमचा येण्याचा मोरवली गावात, तर relway क्रॉस करताना ते अचानकमध्ये काय फोनवर बोलत होती, फोनवर येतं तर ते काय झालं ना, अचानकमध्ये ते अकस्मित झालं त्यांचं.
दरम्यान या घटनेनंतर मोरिवली गाव ते बी केबिन रोड असा पादचारी पूल उभारण्याची मागणी होऊ लागली. मोरिवली गावचे माजी नगरसेवक नंदकुमार भागवत यांनी या पादचारी पुलासह बाजूला उड्डाण पूल उभारावा अशी मागणी अनेकदा केली. मात्र relway प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर याकडे लक्ष देणार असा सवाल त्यांनी विचारला आहे.
माझी मागणी तर बरेच वर्षापासून आहे आणि तो प- आमच्या मोरवली गावातून पूर्व पश्चिम जोडणारा ब्रिज सँक्शन झालेला आहे.
आम्ही त्याचं इस्टिमेट पण नगरपालिकेने रेल्वेच्या हेड ऑफिसला पाठवले. आता आठ दिवसापूर्वीच आम्ही आमदा आमच्या खासदारांना पण एक निवेदन दिलं का तो पदचारी म्हणजे पदचारी पूल नाही, तो हायवे ब्रिज आहे. तो ब्रिज जर झालं तर आमच्या गावातलं जे आता ॲक्सिडेंट होतात रेल्वेचे ते बंद होतील. आणि ब्रिज होणं एक काळाची गरज आहे आमच्या मोरोली गाव आणि ईस्ट आणि वेस्ट. त्यामुळे गावातील जे पायी जाणारे लोक आहेत इथून आनंदनगर, भेंडीपाडा, बुवापाडा, विमको नाका इथून लोक काम कामगार कामासाठी पायी जातात. त्यामुळे ते relway क्रॉस करायला जा करावं लागते. त्यामुळे काही लोक कानामध्ये headphone घालून गाणे ऐकत जात असतात, त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होतात. तर आता प्रशासनाने हा ब्रिज लवकरात लवकर करावा ही आमच्या गा ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची मागणी आहे.
कानात हेडफोन घालून relway रूळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला आणि त्यांना वाचवताना आतिशही जीवाला मुकला. मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नये यासाठी relway प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.